कोबी भाव सोळा रुपये, सोळा रुपये किलो कोबी. फ्लावर भाव वीस रुपये, वीस रुपये किलो फ्लावर. मका भाव चौदा रुपये, चौदा रुपये किलो मका. कोबी भाव सोळा रुपये, सोळा रुपये किलो कोबी. वांगी भाव पंचावन्न, पंचावन्न रुपये किलो वांग. दुधी भाव पंचवीस रुपये, पंचवीस रुपये किलो दुधी. काकडी भाव पंचवीस रुपये, पंचवीस रुपये किलो काकडी. बदला काकडी भाव दहा रुपये, दहा रुपये किलो बदला काकडी. tomato भाव बावीस रुपये, बावीस रुपये किलो tomato. चवळी भाव पंचवीस रुपये, पंचवीस रुपये किलो चवळी. मका गेल्यात आठ रुपये, आठ रुपये किलो मका. घोसाळा भाव पंचवीस रुपये, पंचवीस रुपये किलो घोसाळा. हिरवी काकडी बदला सात रुपये किलो, सात रुपये हिरवी काकडीचा बदला. मोठी साईजच्या मकेतला बदला सात रुपये भाव आणि चांगल्यावर चौदा रुपये गेल्यात त्यातले. बीट भाव पंचवीस रुपये, पंचवीस रुपये किलो बीट. काकडी भाव पंधरा रुपये, पंधरा रुपये किलो काकडी. पन्नास रुपये, पन्नास रुपये किलो वाटाणा. मिरची भाव चाळीस रुपये किलो, चाळीस रुपये हिरवी मिरची.
कारलं भाव साठ रुपये, साठ रुपये किलो कारलं. फ्लावर भाव वीस रुपये, वीस रुपये फ्लावर. कारलं भाव साठ रुपये, साठ रुपये किलो कारलं.
नमस्कार.
काय गेलं पालेभाजी आज? कोथिंबीर काय झाल्या?
कोथिंबिरी चार ते सहा रुपये गेल्या.
चार ते सहा रुपये उतरले परत.
गावरान जरा आठ रुपयापर्यंत गेल्या, पण बाकीच्या उतरले बाजार.
मेथ्या?
मेथ्या बी आज वीसच्या खालीच आहे, जवळजवळ वीस बावीस.
वीसच्या खालीच.
टॉपच्या बावीस, हा टॉपचा वीस बावीस, नाही तर अठरा वीस.
शेपू?
शेपू दहा ते तेरा रुपये.
दहा ते तेरा. पालक?
पालक दहा ते बाराच राहत आणि ना चांगला पालक तेरा बी जाऊ शकतो, नाही पालकला जराशी बा आहे वडे.
कांदापात?
कांदापात दहा ते पंधरा.
दहा ते पंधरा रुपये कांदा.
हा पंधरा चांगली, बाकीच्या दहा बारा अशा आहे.
आवक कशी काय?
आवक भरपूर होती, गिरायक भरपूर होतं, पण एवढे म्हणा असे खत गेला नाही. ओके, धन्यवाद.